लातूरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या जिल्हा रुग्णालयासाठी आमदार अमित देशमुख यांनी पाठपुरावा केला. त्यानंतर जिल्हा रुग्णालय मंजूर होऊन कृषी महाविद्यालयाची दहा एकर जमीन देखील रुग्णालयासाठी घेण्यात आली. त्याचा मोबदला देखील देण्यात आला. मात्र शासनानं काढलेल्या नव्या जी आरनुसार रुग्णालयाचे बांधकाम झाले नाही असे रुग्णालय रद्द करण्यात आले. त्यामुळं लातूरकर संतापले असून जिल्हा रुग्णालयाचे बांधकाम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी लातूर शहर काँग्रेसच्या वतीने शासनाच्या जी आरची होळी करत बोंबा मारो आंदोलन करण्यात आलंय. त्यासोबतच जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. तात्काळ जिल्हा रुग्णालयाचे काम न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून जिल्हा रुग्णालयाच्या हस्तांतरणाचा विषय नुकताच पूर्णत्वास आला होता. परंतु शासनाने एक जी आर काढून महाराष्ट्रातल्या सर्वच रुग्णालयांची बांधकामे थांबवलेली आहेत. म्हणजे शासनाची कृती म्हणजे एका हाताने इकडून द्यायचं आणि तिकडून घ्यायचं अशा पद्धतीची आहे. त्याच्यामुळे या शासन निर्णयाचा आम्ही आज तीव्र निषेध करतो. आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना भेटून निवेदन देऊन लातूरचं जिल्हा रुग्णालयाचं बांधकाम तात्काळ सुरू करावं अशी मागणी केलेली आहे आणि लवकरात लवकर जर हे बांधकाम सुरू नाही झालं तर काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरून तीव्र स्वरूपात आंदोलन उभा करेल.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.